नमस्कार मंडळी, स्वागत आहे Taste Sutraमध्ये. फक्त दहा मिनिटात तयार होणारं असं लोणचं जे तुमची Immunity वाढवेल, Digestion सुधारेल आणि जेवणाची लज्जत वाढवेल. आज आपण बनवतोय सुपर हेल्दी आवळा लिंबू आणि मिरचीचं मिक्स लोणचं, जे एकदा खाल्लं की रोज खावंसं वाटेल. लोणच्यासाठी लागणारं साहित्य आता आपण बघूया. चार पाच हिरव्या मिरच्या उभ्या कट करून घेतलेल्या आहेत, चार पाच लिंबू तेही बारीक कट करून घेतलेले आहेत, चार पाच आवळे वाफवून तेही कापून घेतलेले आहेत, पंचवीस तीस लसणाच्या पाकळ्या त्याही बारीक कट करून घेतलेल्या आहेत आणि मोठ्या आल्याचा तुकडा तोही बारीक कट करून घेतलेला आहे. आता आपण मसाले बघूया. दोन चमचे धणे, दोन चमचे मेथी, दोन चमचे जिरे, दोन चमचे मोहरी, दोन चमचे बडीशोप, दोन चमचे तेल, चवीनुसार मीठ, दोन चमचे चटणी आणि एक मोठा चमचा हळद. आता मी एक पॅन गॅसवर ठेवलेला आहे. गॅस चालू करून त्यात मी इतर मसाले भाजून घेते. जिरे, मेथी, धने, मोहरी, बडीशोप हे हलकेच गरम करून घ्यायचे, जास्त जाळायचे नाही, फक्त गरम करायचे. मसाले आता आपले गरम झालेले, पाच मिनटं गार केल्यानंतर मी आता ते मिक्सरमध्ये बारीक करून घेईन. आता एका बाउलमध्ये मी हे सगळे कट केलेले आवळे वगैरे सगळं टाकून घेते आणि मिक्सरवर बारीक केलेला मसाला त्याच्यात मिक्स करून देते आणि मीठ पण मिक्स करून देते.
एका कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. ते तेल बऱ्यापैकी गरम झालेलं आहे. आता त्यात मी हळद टाकते आता आणि चटणी पण टाकते आणि गॅस बंद करते आणि हे तेल लोणच्यामध्ये टाकून देते. हे बघा, आपलं मिक्स आवळा मिरची लिंबू लोणचं तयार झालं आहे. लोणचं खूप चटकदार झालेलं आहे. एक दोन दिवस मुरल्यानंतर त्याची चव खूप छान लागते.
मंडळी, जर तुम्हाला ही हेल्दी आवळा लिंबू मिरची लोणच्याची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशीच सोपी हेल्दी आणि चटपटीत रेसिपीजसाठी टेस्ट सूत्राला लगेच सबस्क्राईब करा. ही रेसिपी तुमच्या आई, आजी किंवा मै मैत्रिणींना नक्की शेअर करा, कारण Immunity वाढवणाऱ्या रेसिपीज सगळ्यांपर्यंत पोचायलाच हव्यात. आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्ही हे लोणचं ट्राय केलं का? धन्यवाद.